नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये इथे डॉक्टरांनी आता पूजाचा खोटारडेपणा सगळ्यांच्या समोर आणलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, कृष्णांत आणि दुष्यंतच्या समोर पूजाच्या आजारपणाचं आणि तिच्या खोटारडेपणाचं सत्य दुष्यंत आणि कृष्णाच्या समोर आल्यानंतर इथे बाळजा आणि दुष्यंतने पूजाला घरातून बाहेर काढलेलं असतं आणि सावित्रीला सुद्धा तिच्याबरोबर जायला सांगितलेलं असतं. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, पूजाचा खोटारडेपणा कृष्णाच्या समोर आल्यानंतर इथे दुष्यंत आणि कृष्णा दोघेजण सोबत मानाने पुन्हा एकदा गृहप्रवेश करतात आणि इथे कृष्णा पुन्हा एकदा आपल्या घरी परत आलेली असते. आणि तेव्हा खऱ्या अर्थाने दुष्यंत आणि कृष्णाचा प्रेमाचा संसार हा सुरू झालेला असतो आणि दोघांनी एकत्र येऊन इथे सुहागरात्रसुद्धा साजरी केलेली असते आणि आपल्या नवीन नात्याला प्रेमाने सुरुवात केलेली असते. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात, उलगडत जातात, आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे दुष्यंत कृष्णाच्या घरी गेलेला असतो, पण कृष्णा त्याला माफ करायला तयार नसते, कारण तिला असं वाटतं की आधीच तिच्यावरती सगळ्यांनी खूप मोठा आरोप केलाय की तिला ओरबाडायची सवय आहे, लुबाडायची सवय आहे. पूजाला तर कृष्णा इथे खूप मोठी गुन्हेगार वाटते, कारण जेव्हापासून कृष्णा त्यांच्या घरामध्ये आली आणि तिच्या बाबांनी आत्महत्या केली, तिच्या बाबांनी आत्महत्या केली कारण त्यांना कर्ज फेडता येत नव्हतं आणि ती संपूर्ण जबाबदारी लहानशा मुलीवरती, कृष्णावरती ठेवून गेले. कृष्णाने ती जबाबदारी लहानपणापासून नेटाने पार पाडली. तिने इथे शेतामध्ये कष्ट काबाड करून मिळेल ते पैसे तिने तिचं कर्ज फेडण्यामध्ये लावलं आणि इथे बाळजाबाईचं जे काही आता कर्ज होतं ते ती फेडत आलेली असते. पण प्रेक्षकांनो, तरीसुद्धा पूजाला तिने किती वेळा समजावून सांगितलं की माझ्यामुळे बाबांनी आत्महत्या केली नाही आहे, पण पूजाचा एकच आरोप की तू घरामध्ये आलीस आणि माझे बाबा मला सोडून गेले. आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता कृष्णाने पूजाचं शिक्षण पाणी सगळं काही केलं, पण तरीसुद्धा पूजाने कृष्णाला कधी माफ केलं नाही, तिच्याबरोबर चांगली बोलली नाही आणि तू नेहमी माझं नशीब ओरबाडायलाच आलीस, माझ्या नशिबातलं सगळं काही चांगलं तू हिरावून घ्यायला आलीस, असा पूजाने प्रत्येक वेळेला तिच्यावरती आरोप केलेला असतो. आणि इथे आता दुष्यंतच्या बाबतीतसुद्धा तेच झालेलं असतं. पूजा म्हणत असते की ती कृष्णा आपल्यामध्ये आली आणि तिने माझं प्रेम माझ्यापासून हिरावलं, माझ्या नशिबातलं सुख तिने माझ्या नशिबातून काढून घेतलं, असा आरोप तिच्यावरती झालेला असतो. म्हणून इथे जेव्हा आता दुष्यंतला पूजाने व्हिडिओ कॉल केलेला असतो तेव्हासुद्धा व्हिडिओ कॉलवरती दुष्यंत पूजाला सांगतो की तू माझ्यामुळे आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलास, तू आजारी पडलीस म्हणून मी तुला तुझ्या घरी घेऊन गेलो. तुझ्या आईने सांगितलं की आमच्याकडे हिचा आजारपण काढण्यासाठी पैसे नाही आहेत, तुम्हीच आता काहीतरी करा, म्हणून मी तुला बरं करण्यासाठी माझ्या घरी घेऊन आलो, ही मी तुझी मदत केली. पण तुला जर असं वाटत असेल की माझं तुझ्यावरती प्रेम आहे तर असं अजिबातच नाही आहे. माझं तुझ्यावरती काडी मात्र प्रेम नाही. मी इथे फक्त आणि फक्त माझ्या कृष्णासाठी आलो आहे, माझ्या बायकोसाठी, तिला इथे मनवण्यासाठी, तिचा राग घालवण्यासाठी, तिला कन्व्हिन्स करण्यासाठी मी इथे आलो आहे आणि मी तेच करणार. माझा आता विचार सोडून दे. मी माझ्या आयुष्यामध्ये कृष्णाबरोबर मूव ऑन करण्याचं ठरवले आणि ते मी करणारच आहे. पण तू सुद्धा तुझ्या आयुष्यामध्ये आता मूव ऑन हो, असं प्रेक्षकांनो दुष्यंत तिला फोनवरती सांगतो आणि सरळ फोन कट करतो. आणि ही गोष्ट आता भक्तीने तिला ऐकायला लावलेली असते कृष्णाला. पण कृष्णाला वाटत असतं की शेवटीला हा जो गैरसमज आहे तो कधी ना कधीतरी दूर होईल. दुष्यंत सरकारचं तिच्यावरती प्रेम होतं आणि म्हणूनच कदाचित त्यांच्यामध्ये राग रुसवा असेल, पण तरीसुद्धा मी माझ्या बहिणीचा विचार करणार. दुष्यंत सरकारचं ठीक तिच्यावरती प्रेम नसेल, पण माझ्या पूजाचं पूजाचं तर प्रेम आहे ना, म्हणून मी तिला तिचं प्रेम मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ नाही बसणार. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता दुष्यंत बाहेरच झोपलेला असतो. गावातली एक वयस्कर महिला येते आणि म्हणते, अगं दुष्यंत सरकारांना आतमध्ये घे, त्यांना थंडी लागत असेल, त्यांना मच्छर चावत असतील. तेव्हा इथे कृष्णाचा नाईलाज होतो. दुष्यंतला भूक लागलेली असते, तेव्हा ती त्याला घरामध्ये घेते आणि तेव्हासुद्धा इथे दुष्यंत आपल्या बायकोबरोबर फ्लर्ट करत असतो, तिचा राग घालवण्याचा प्रयत्न करत असतो आणि इथे तिच्यासाठी गाणी म्हणत असतो की राणी माझ्या मल्यामध्ये दिसशील का, म्हणजे ही अशी गाणी तो बोलत असतो ज्यामुळे तिला तो आता हसवण्याचा वगैरे प्रयत्न करत असतो. आणि तेव्हा प्रेक्षकांनो कृष्णाला आता स्वयंपाकसुद्धा येतो. ती दुष्यंतसाठी भाकरी करते, पिठलं भाकरी करते, ते त्याला खायला देते, त्याला इथे हंतरुण करते आणि म्हणते की आता इथे झोपा. आणि तेव्हा प्रेक्षकांनो दुष्यंत आता त्याच्या अंगावरती दिलेलं पांघरून तो कृष्णाच्या अंगावरती देतो आणि तिच्या शेजारी येऊन झोपतो. तेव्हा कृष्णा म्हणते की तुम्ही काही ऐकणार नाही, बाहेर जा बरं, बाहेर जा. आणि तेव्हा प्रेक्षकांनो बाळजाने सावित्रीला सांगितलेलं असतं की तू घरी जाऊन एक राऊंड मारून ये, तिथे दुष्यंत आणि कृष्ण दोघे जणच आहेत, त्याच्यामध्ये काहीतरी विपरीत घडायला नको, नंतर जाऊन आपल्याला त्याचा पश्चाताप होईल. तेव्हा सावित्री अंगावरती पांघरून घेऊन आलेली असते आणि तेव्हा इथे दुष्यंत आणि त्याचबरोबर कृष्णाला वाटतं की चोर आला की काय, दोघेजणं इथे काठ्या घेऊन सावित्रीला आता हवं तेवढं मारतात आणि सावित्रीला इथे मारून झोडून तिथून पळवून लावतात. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता दुष्यंत आजारी पडलेला असतो आणि दुसऱ्याच दिवशी प्रेक्षकांनो इथे आता थंडी तापामुळे तो आजारी होतो. तेव्हा कृष्णा म्हणत असते की चला तुम्ही घरला चला. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो इथे आता कृष्णा बघते तर काय, एक डॉक्टर आणि पूजा दोघेजणं एकमेकांबरोबर बोलत असतात. इथे पूजा आता डॉक्टरांबरोबर भांडत असते. तेव्हा दुष्यंत म्हणतो एक मिनिट थांब कृष्णा, यांचं काय चाललंय ते बघू दे. आणि तेव्हा प्रेक्षकांनो पूजाचं आणि डॉक्टरांचं बोलणं कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेजणं ऐकतात. तेव्हा इथे डॉक्टरांकडे आता कृष्णाने दुष्यंतला नेलेलं असतं, पण तिथे आलेली असते ती म्हणजे पूजा. पूजा तिथे आलेली असते. तेव्हा दुष्यंत म्हणतो एक मिनिट, यांचं नक्की काय बोलणं चाललंय ते आपण ऐकूया. तेव्हा इथे डॉक्टर म्हणत असतात की हे बघा, आधीच तुम्ही मला खोट्या आजारपणाचं बोलायला सांगितलं होतं आणि ते मी बोललोसुद्धा, पण यापुढे मी अजिबात खोटं बोलणार नाही आहे. तेव्हा पूजा म्हणत असते की तुम्ही आता दुष्यंतला एवढंच सांगायचं आहे येऊन की माझी तब्येत अजून बरी झालेली नाही आहे, त्यामुळे तिची जास्तीत जास्त काळजी घ्यावी लागणार आहे, तिला मध्ये मध्ये पॅनिक अटॅक येत आहेत असं तुम्हाला येऊन सांगायचं आहे, त्यामुळे तुम्ही एकदा फक्त माझ्यासाठी खोटं बोला, मी तुम्हाला विनंती करते, हवं तर तुम्हाला वाढवून पैसे देते. डॉक्टर म्हणतात अजिबात नाही, एकदा केलेली चूक मी पुन्हा पुन्हा करत नाही, मी येऊन आता कुठल्याही पद्धतीचं खोटं बोलणार नाही आहे. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता कृष्णाने सगळं बोलणं ऐकलेलं असतं, दुष्यंतने सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा ते तिथून आता जाऊन देतात पूजाला, बाजूला लपून बसलेले असतात. पूजा घरी गेल्यानंतर दुष्यंत जातो आणि डॉक्टरांजवळ या विषयावरती बोलतो. तो म्हणतो हे बघा, तुमचं नाव कुठेही येणार नाही, तुम्ही माझ्याबरोबर चला. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे कृष्णा आता आपल्याबरोबर डॉक्टरांनासुद्धा घेऊन बाळजाबाईच्या घरी येते आणि तेव्हा ती डॉक्टरांना म्हणते की जे काही सत्य आहे ते बाळजाबाई आणि संपूर्ण घराला सांगा. तेव्हा डॉक्टरांचा नाईलाज होतो आणि ते इथे संपूर्ण सत्य आता कृष्णाच्या समोरच सांगतात आणि म्हणतात की पूजाने आतापर्यंत आजारपणाचं नाटक केलं होतं, ती अगदी बरी होती, पण तिला तुमच्या घरी राहायचं होतं, तिला दुष्यंत सरकारांना खोटं सांगायचं होतं की माझी आता स्मृती गेलेली आहे आणि मला आरामाची गरज आहे, जास्तीत जास्त काळजी घेण्याची गरज आहे. गोळ्या औषधंसुद्धा त्या खात नव्हत्या, ते सगळं नाटक होतं. आणि हे माझं बोलणं पूजाबरोबर जे होत होतं ते दुष्यंत सरकारांनी आणि कृष्णाने ऐकलं. पूजाने आतापर्यंत जी मेमरी लॉस्ट होण्याचं नाटक केलं होतं ते सगळं खोटं होतं, ते तिने नाटकच केलं होतं.
तेव्हा प्रेक्षकांनो, बाळजाचं नाव समोर येऊ नये म्हणून तिने एक निर्णय घेतलेला असतो. दुष्यंत म्हणतो, कृष्णा बघितलंस तू? तू म्हणतेस ना की मी हिला का सोडलं? हिच्या खोटारडेपणामुळे सोडलं. अगं तुला महत्त्वाची गोष्ट सांगतो, मला माहितीसुद्धा नव्हतं की ही तुझी बहीण आहे, कारण तिने ऑफिसमध्ये तिचं नाव सांगितलं होतं गौतमी कुलकर्णी आणि तिचं खरं नाव आहे पूजा कोल्हापुरे. तिने तिची स्वतःची खरी ओळखसुद्धा लपवली होती गं, म्हणून तू ऑफिसमध्ये गेल्यानंतर पूजा म्हणून तिला कुणीही ओळखलं नाही आणि ती तुला बाहेर सापडली आणि तुला साधी तिने ओळखसुद्धा दाखवली नाही. हे खरं आहे ना? तेव्हा कृष्णा म्हणते हे सगळं खरं आहे. तेव्हा इथे आता कृष्णाला सत्य समजल्यानंतर ती आता लगेचच धक्का मारून पूजाला बाजूला करते. पूजा म्हणते, डी मी खोटारडेपणा केला पण तुझ्यासाठी, तुला मिळवण्यासाठी, प्लीज मला माफ कर आणि एकदा मला चान्स दे ना. तेव्हा कृष्णा म्हणते, बाजूला हो तिकडे, माझा नवरा आहे दुष्यंत सरकार, माझा नवरा आहे, त्यांच्यावरती फक्त माझा अधिकार आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंतच्या शेजारी जाऊन त्याचा हात पकडून कृष्णा उभी राहिलेली असते आणि ती पूजाला धक्का मारून बाजूला करते आणि म्हणते, अजिबात अजिबात माझ्या नवऱ्याच्या आजूबाजूला फिरकायचं नाही. तेव्हा इथे पूजाला खूपच जास्त आता वाईट वाटलेलं असतं, कारण तिचं भांडं फुटलेलं असतं. बाळजाबाईला वाटलं हे प्रकरण माझ्यावरती शेकण्याच्या आधी या पूजाला धक्का मारून या घरातून बाहेर काढलं पाहिजे. तेव्हा बाळजाबाई म्हणते, काय गं ए पूजा, माझ्या मुलाने तुला इथे आधार दिला, तुला इथे घरी आणून तुझी इतकी काळजी घेतली, माझ्या मुलालाच अडकवण्याचा प्रयत्न करतेस, खोटं नाटक केलंस तू माझ्या घरामध्ये यावं म्हणून आणि माझ्या सुनेचा आणि माझ्या मुलाचा संसार उद्ध्वस्त केलास, आत्ताच्या आत्ता चालती हो. तेव्हा दुष्यंत म्हणतो, पूजा मला तुझा अपमान करायचा नाही आहे, कारण फक्त एवढंच, तू माझ्या बायकोची बहीण आहेस म्हणून. तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, कृष्णासुद्धा पूजाला तिथून जायला सांगते आणि तिच्या आईलासुद्धा तिथून जायला सांगते. म्हणते की आता लवकर इथून जा, मला तुमचा अपमान झालेला बघवणार नाही आणि मला तुमचा अपमान करायला येणारसुद्धा नाही. तुम्ही कितीही माझा अपमान केला तरीसुद्धा मी तुम्हाला मी आपली मानते आणि म्हणून मी तुमचा अपमान नाही करू शकणार, पण तुम्हाला चांगल्या भाषेत सांगते, आता इथून निघून जा. ते लोकं गेल्यानंतर इथे कृष्णा आणि दुष्यंत दोघेजणं पुन्हा एकदा गृहप्रवेश करतात. आढळराव त्यांच्या इथे काम करणाऱ्या बाईला सांगतात की पुन्हा एकदा इथे माप वगैरे घेऊन या, माझी सून लक्ष्मीच्या पावलांनी माप ओलांडूनच घरामध्ये पुन्हा एकदा प्रवेश करेल, कारण तिचा गैरसमज दूर झालेला आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, फायनली इथे दुष्यंतने कृष्णाचा गैरसमज दूर करत तिला पुन्हा एकदा मानाने घरी आणलेलं असतं.
रूमसुद्धा त्यांची छान अशी सजवलेली असते. तेव्हा दुष्यंत म्हणतो की आज खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याची आणि आपल्या नात्याची नवीन सुरुवात झालेली आहे. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, दुष्यंत इथे खूपच जास्त आता रोमॅन्टिक झालेला असतो, त्याचं प्रेम त्याला मिळालेलं असतं. त्यामुळे इथे जे घडलं नाही ते घडतं. दोघांचं नातं आता फुलत जातं. दोघेजण इथे एकत्र येतात, हनीमून साजरा होतो आणि त्यानंतर त्यांच्या या नात्याला नवीन सुरुवातसुद्धा होते आणि तीसुद्धा प्रेमाने. आतापर्यंत दोघांमध्ये खूप जास्त गैरसमज झाले होते, पण ते गैरसमज आता मिटलेले असतात आणि म्हणूनच कृष्णाने इथे दुष्यंतला माफ करत त्याच्याबरोबर नवीन नात्याची तिने मनापासून सुरुवात केलेली असते. तर अशा रीतीने प्रेक्षकांनो, इथे आता पूजाचं सत्य आजारपणाचं खोटारडेपणाचं समोर आलेलं असतं आणि त्यामुळे दुष्यंत जे काही बोलतोय ते खरं आहे यावरती विश्वास ठेवत कृष्णा पुन्हा एकदा सगळं काही विसरून स्वतःच्या घरी मानाने परत आलेली असते.